तर guys, once again welcome back to my channel. तर आज आपण परत एकदा खेळणार आहोत एक नवीन horror गेम ज्याचं नाव आहे फियर्स ऑफ फॅदम.
आजकाल मला काय ऊत येतोय माहित नाही, सारखे सारखे मी horror गेम का खेळतोय.
तर चला आपण एक गेम ट्राय करूयात, तुम्हाला नक्की आवडेल आणि आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
तर आपण आज खेळूयात होम अलोन. आणि हे काय लिहिलं इकडे, Fears of Fathom is episodic psychophysical horror game where each episode unveil short story narrated by some who survive. अरे म्हणजे ही ना रिअल लाईफ स्टोरी आहे जी ज्यांच्यासोबत घडली ना त्यांनी आपली सांगितली आहे दुःख दर्द कथा. तर त्यांची बघूयात आपण दुःख दर्द कथा काय होती. आपण आज खेळणार आहोत home alone first episode. जुलै बाराची डेट आहे. अति भयंकर अति खतरनाक अशी. कुठून पण स्टार्ट करणार भाई. तशी स्टोरी टेलिंग मला पण येत नाही, मी ब्लॉग कसा बसा करतोय आणि तुमच्या समोर येतोय. I just start. काय स्टार्ट करणार आहे? हा स्टोरी सांगतो. अरे देवा मी विसरलो. आणि मागून जर आवाज येत असेल तुम्हाला गाड्यांचा तर माझ्या डायरेक्ट दहा फुटांवर रोड आहे, तर तुम्ही ऍडजस्ट करा. ओके, त्याचे पेरेंट्स एक हप्त्यासाठी बाहेर गेलेत आणि हा कंटाळतोय. अरे भाई कंटाळतोय कशाला, मजेचे दिवस आहेत, फ्रीडम तर भेटलं तुला. स्लीप शेड्यूल तर मेसडअप होणारच. फोन ठेव तू भाई. मी पण माझं स्लीप शेड्यूल मेसडअप केलेलं, सत्यानाश करून टाकलेला स्लीप शेड्यूलचा. दिवसभर ते आपले इंस्टाग्राम रील्स. तू बंद हो रे. आठ वाजून तीन मिनिटं झाली. Space to get up. आठ वाजता कशाला उठलाय भाई रातचा? एवढ्यात तर माझी एक फ्रेंड आहे, ती झोपते. हा तिचा झोपेचा टाइम आहे. आणि व्हिडिओ बघत असेल तर कळत असेल तिला. ए टायला लगेचच ग्लिच. आणि व्हिडिओ बघत असेल तर कळेल तिला, मला शिव्या देईल मग डायरेक्ट. आपल्या आईचा मेसेज आलाय, no need to order anything म्हणून डायरेक्ट हुकूम सोडलेला आहे. आणि ऑलरेडी मेड लसताना काय रे की मरू दे. डाळ भात this morning, check the fridge. आपल्या इकडे तर डाळ भातच बनतो.
ते तिकडे वरती कोणाची तरी रूम होती, बघूया काय विषय आहे ती. आपला कोण भाऊ बहीण कोण असेल. उठा उठा, दिवाळी आली.
उठा उठा, दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली.
नाही कोण रे, मीच एकटा आहे दिवाळी करायला. बंद हो. अरे यांचा वरचा फ्लोअर एकदम छोटा आहे रे, दोनच रूम आहेत, घरच छोटं आहे. हे काय हे डायरेक्ट किचन. हा फ्रीज बघ कसलं उघडलं घाप करून. Okay, G to throw. अरे बाबा, आई ओरडेल, मरुदे ओरडे, क्लेश नको. घरी येऊन नाही तर आठ दिवसांनी पसारा बघितलं तर मारा पण खाऊ. हे काय गॅसवर ठेवायचं? अरे डायरेक्ट ओव्हन मध्ये, ओव्हन बिओन आहे यांच्याकडे. नाहीतर नॉर्मल लोकांच्या घरी गॅसच असतो, गॅसवर भांडे ठेवा आणि तापवा त्यात. आणि नॉर्मल लोकांच्या घरी लजाना पण नाही बनत, तिथे बनते फक्त डाळ भात. हे काय choco chalky peak, chalky peak. Food was hot and nice and was I like to watch T V. Crouch crouch काय कोण आहे? कोण नाही, मला नाही इंटरेस्ट. बसला डायरेक्ट हा. अरे मला ते हे बघायचं होतं, थांबा, नको आधी जेवूयात आपण मग. कसले शोज बघतोय हा, याला भीती कशी नाही वाटत? एवढ्यात तर मी मेलो असतो. चल बाबा टीव्ही बघ काय ते. ए कोणतरी गेलाय वरती. अरे कोणतरी गेलाय वरती. अरे कोणतरी गेलेला वरती. घरचे आले की काय? हे फेकतो मी. कोणतरी गेलेला काय काय कोणतरी गेलेला वरती.
हे हा काय रे, ग्लिच ग्लिच होता की काय? हा बाबा, तू टीव्ही बघत बघत मर एकदा. कोणतरी आलेलं रे हा. इकडून तर गाड्या वगैरे जात आहेत. जाऊ दे, मरू दे. आपल्याला सांगितले ते टास्क करायचे आपण, जास्त चालूगिरी नाही करायची. हे कसले भाई आत्म्याचे शो बघतोय. आणि या पोराचं नाव आपण नंदू ठेवणार आहोत, नंदू भिडे. नंदू उठ, चल नंदू उठ. जीतू थ्रो हा मार. टीव्ही बंद, मला नाही इंटरेस्ट टीव्ही बघण्यात तसं पण मी. हा कोण? मॅसन ऑलिव्हर. मॅसन ऑलिव्हर काय बोलतोय? We are gonna have to call it off man, something just came up, but you gonna come to Jessica tomorrow. मला एवढं कळत नाही, मरू दे, मला नाही इंटरेस्ट. पाणी पिऊया आपण. फ्रीज बंद. पाणी पीत पीत बाहेर जाऊया एकदा, बघूयात कोण होता तो. हॅलो, अरे काय आहे रे हा उड्या कशाला मारतोय? गार्डन वगैरे बाकी मस्त बनवले रे. आईच्या गावात स्विमिंग पूल वगैरे. भाई हा गरीब दाखवतोय की गरीब असल्याची नाटकं करतोय. घ्या घ्या, पॅरेंट्स याचे खोटं बोलले त्याला, याला मामू बनवलाय पक्का. गाडी तर त्यांची इकडेच आहेत, इंटरनॅशनल ट्रिप करायला गेले असतील. इसको तो मामू बनाया. जाऊ दे बाबा, तू सॅड राहा. अरे कोणी ओपन केलेला? काय रे भावाशी, हा मला अटॅक आणतोय. भूताचा गेम राहिला बाजूला. असू पण शकतो भावानो, कारण वरती दिसत नाही आला तो. I am sorry Miles, got see you tomorrow. हा चालेल, मला नाही इंटरेस्ट तसा पण. मी अकेला, मी एकटा एकटा चिल करतो, स्वतःमध्ये चिल करून राहायचं घरी. याच विंडोच्या याच याच रूम मध्ये जग आहे आपलं.
गाड्या जाताना बघतो मी. यांच्याकडे वाटते एकच गाडी आहे, ती पण सेम, ही पण सेम. आपल्या पॅरेंट्सकडे पण सेम होती. नाही रे, आहे आहे बजेट आहे रायटरचं. रायटरचं नाही, गेम बनवणाऱ्याचं. रायटर कसा गेम बनवेल? मी पण आपला काय पण बडबडतोय, वाटेल ते. भीतीने बडबडतोय, भीतीने. मेरे को डर लग रहा है. काय करू आता? आता मिशन काय आहे? चल फेकून द्या, मला आता इंटरेस्ट बॉटलमध्ये. Remember I had homework to do before going to bed again. हा आठ वाजता जेवायला उठलेला आणि आता याला परत होमवर्क करायचा आहे. वा भाई, आदर्श मुलगा यालाच बोलतात. <laughs> मला तर मला तर पाच मिनिटं झाली की माझी आह, आह अशी हालत व्हायची. माझा डोळा दुखतोय रे जाम. कर बाबा अभ्यास कर तू. ए, साडेबारा साडेबारा वाजेपर्यंत अभ्यास. भाई माझा अख्खा वीक मध्ये झाला नसेल एवढा अभ्यास. आज चार तास अभ्यास करतोय. त्यात आपल्या आईचे टेक्स्ट आलेत, काय आलेत? Don't step look at you shouldn't get here from Miss Paula this time. Miss Paula म्हणजे हीच असेल समोरच्या घरातली बाई. ती आपल्या कायला कळी लावते रे काय माहित. उगाच पण नाटके करत असते. त्याच्या मुलापेक्षा जास्त अभ्यास करत असेल मे बी, म्हणून जळत असेल. तुझी पोरं जास्त नंबर घेऊन येत नाही का म्हणून जळते की काय माझ्यावर? बघवत नाही दुसऱ्याचं सुख. चला झोपा आता, झोपूयात आपण. डायरेक्ट सस्पेन्स म्युझिक एक सोळा ए एम. भाई ताण लागली त्याला, ताण लागली त्याला. कशाला सस्पेन्स म्युझिक? ही बाटली मला नको, मी नवीन आणून पिणार. कोण पण येऊ दे, काय पण होऊ दे, मी नाही घाबरत. इकडून नको जाऊ, इकडून जा, इकडून जा. घे तू पाण्याची बॉटल. कोण नाही, कोण आहे रे एवढा? दिसतच नाही, कारण आता बाहेर गेलो तर रिस्की पडेल. कोण आला? लाईट ऑटोमॅटिक कशी गेली रे यांची?
म्युझिकच तसं बनवलेलं. आता आपल्याकडे दोन दोन पाण्याच्या बाटल्या आहेत. पी बाबा पी, हो तेवढं पी. नाही पाणी पिल्याशिवाय तुला हे नाही भेटणार, शांती नाही भेटणार तुझ्या जीवाला. आईचा आईचा हे रे कोण? नाही मी तर नाही, मी कशाला असेल. No no mom, no no no. नाही आई, मी आता रात्री साडेबारा एकला मी नाही बाहेर फिरत. मी आता कशाला बाहेर फिरू, माझं काय काम. ए ती बघते रे, ती पॉला पॉला बघते, पॉलाची नजर पडली बाबा. पॉलाच येऊन गेली असेल, मरू दे, पॉलाच घाबरवते. Click to hide. लपायचं कशाला आहे आपल्याला आता? काय आपण आता लपलोय. ब्लर कसा झाला काय माहित, मलाच ब्लर वाटतोय की गेमच ब्लर झाला खालून. पण लपून करायचंय काय? ते कसले आवाज येतात बाहेरून. Click to hide. पण हाईड कशाला भाई, तो माणूस तर बाहेरच होता ना, आज थोडीच येणार आहे तो. काय विषय आहे त्या माणसाचा? अरे जा ना घरी बाबा तुझ्या, चोर आला वाटतं. ए ए मी पळू काय घरात? अशी ना खिडकी वगैरे ओपन पाहायला होती रे, म्हणजे उडी टाकून बघता आलं असतं की कोण आहे कोण नाही. आपल्याकडे तर दोन बॉटल आहेत पाण्याच्या. चल ती पण फेकतो. हा ना हा अभ्यास करत ना काय ना काय, आता बस ना अभ्यास करत. झोप तर मोडली आहे तुझी. बाहेरचं वातावरण पण भरपूर क्लिअर आहे. क्लिक टू हाईड, फक्त हाईड करायचं काय? हा कसला फट्टू रे होता माणूस हा. फट्टू माणूस एक नंबरचा. अरे साला घे ना दांडूक आणि जा ना फिर घरभर.
घाल त्याच्या कमारड्यात आणि मग पोलिसांना कॉल कर. मरू दे चायला याला. लॅम्पिंग घेऊन जा ना भावा, कसला घाबरतोय. पण बाहेर आल्यावर साले सस्पेन्स म्युझिक एकदम नाही रे, बाहेर मरतोय कोणतरी, आतमध्ये शांत होतंय सगळं. भावना मी एकदा जाऊन बघतो काय ते, मला नाही राहत आहे. मी जाऊन बघणार, मी नाही भीत. आईचे message, Paula send me this and he said creeping through the windows, we are calling the cops, you are lock every door and don't answer the door no matter what it does. ए तो बघा तो पळा बाबा, चायला मरू दे, मारे बिरे रा. आला की काय मागून? अरे पोला पोला लवकर कर ना कॉल. हे पोला लवकर कर ना कॉल. चायला येडीच आहे बाई. पण तो माणूस ऑरेंज कसा होता एकदम. पॉलाने लाईट वगैरे पेटवलीत रे. पॉला पण सिरियस झाली तिकडे जाम. सगळे सगळे लोक सिरियस झालीत. फोडलं फोडलं काहीतरी फोडलं. हा कोण येतोय? पॉला आली, पॉला आली, पॉला आली. आईने सांगितलं दरवाजा उघडू नको, पॉला आली आणि पोलीस येतील. अरे बोलव ना पॉला पोलिसांना. हा पक्का आत शिरलाय, गेलो तर मारून टाकेल. It's Paula at the door, माहित आहे मला, मी बघितलं पॉलाला जाताना इकडून. काय नाव ठेवलं पॉला आणि सोला, काहीतरी चांगलंच ठेवायचं ना. जाऊ दे, आपल्याला नाही तर त्यांच्या नावात. आणि माझं काय नाव ठेवलंय? मुकुंद. मुकुंद नाव ठेवलंय वाटतं. पॉला क्लेश नको. पॉलाकडे जाऊयात का आपण? गाईज काय करूयात, जाऊयात पॉलाकडे. मी म्हणतो मी बॉटल घेऊन जातो, माझ्याकडे नाही गट्स एवढे. बॉटल घे रे, बॉटल साल्याच्या डोक्यावर माझ्या टर्न करून.
माझी बाटली गेली, माझी बाटली गेली. ए, अरे काय चोर आहे रे तोशी, किती घाणेरडा माणूस आहे रे. त्याचं काळीज फुटतंय भावानू, मला ऐकू येतंय. गेम मध्ये कॅप्चर होतंय की माहित नाही. आले आले पोलीस आले. आता मी दरवाजाकडून बघणार. पोलीस आले. याची लाईट कशी बंद झाली? पोलीस पोलीस इकडेच आहे हा. हे? हा पळाला. आई शपथ, काय माणूस आहे रे. काहीच माहित नाही काय, डायरेक्ट गेम संपला आणि तो चोर भेटला की नाही पोलिसांना ते पण नाही माहित. तो खिडकीतून पळाला असेल, पोलीस सगळे गेल्या मेल्यावर आले असेल. जाऊ दे, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या एका लाईकने मला जाम मोटिवेशन मिळतं भाई. आणि भेटूया पुन्हा एकदा एका नवीन एपिसोडमध्ये.